हॅलो गाईज, तर फेस्टिव्ह सीझन चालू आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, दिवाळी, नवरात्री आता जवळ आलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारखी नवीन नवीन साड्यांची शॉपिंग करायची असेल तर चला, मी आज आली आहे दादर ईस्टला Kalakshetra साडी या दुकानमध्ये. इथे तुम्हाला पैठणीमध्ये कमी रेंजमध्ये 1200 1500पासून स्टार्ट होणारे सुंदर असे चंद्रकोर, शिवशाही, महाराष्ट्र असे प्रत्येक व्हरायटीच्या पैठणी मिळतील 20,000पर्यंत. तसेच टिश्यू कांजीवरम पण मिळेल 2000पासून 30,000पर्यंत. Pure handloom, semi pure art silk कांजीवरममध्ये सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बस्त्याच्या आहेरच्या साड्या 390पासून, 425पासून अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये साड्या मिळतील. इथे मला तरी सगळ्या साड्यांमध्ये खूप व्हरायटीज भेटले. तसेच अप्रतिम डिझाईन्स, कलर्स आणि फॅब्रिकसुद्धा मस्त होते. सो तुम्ही पण नक्कीच या इकडे शॉपिंग करण्यासाठी. आणि इकडे तुम्हाला वेस्टर्न वर्कमध्ये भरपूर पॅटर्न बघायला मिळणार. 2000पासून 10,000पर्यंत reception, party wear, Jimmy Choo, tissue silk, organza अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला बघायला मिळतील साड्या. सगळ्यात स्पेशल इकडे अतिशय सुंदर असलेल्या नऊवारी साडी शिवून मिळतात, ब्रायडल आणि नॉन ब्रायडल. ब्रायडलमध्ये तर तुम्हाला कलर ऑप्शन्स खूप मिळेल. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल, नक्की एकदा तरी व्हिजिट करा बेस्ट साडी खरेदी करण्यासाठी Kalakshetra साडीला, दादर ईस्ट इथे.